हा ताई साहेब, इथं बघा, आम्हाला इथं अडवलेलं आहे जंगलामध्ये. आमचं एक बच्चं धरलेलं आहे. आम्ही जगायचं का मरून जायचं?
कोणी? काय झालं सांगा मला.
हे वन अधिकारीवाले आम्हाला खूप त्रास देता, वेळोवेळ कुठं पण अडवून घेता डायरेक्ट.
कोणी कुठून बोलता तुम्ही?
आम्ही धुळ्यावरून बोलतोय. इथं जळगाव जिल्ह्यामध्ये आमचं एक बकरीचं बच्चं नुसत्या फारीसमधून मेंढ्या आणल्या म्हणूनच.
कोणी पकडलं?
इथं शिपाई हवालदार आहेत, बोलून घ्या त्यांच्यासोबत. हा की मारायची पण धमकी त्यांची, हात पण उचलता येते माणसावर.
द्या द्या.
त्यांना सांगून द्या, बोलताना मॅडम आम्ही कोऑपरेटिव्ह आहे, भरपूर कोऑपरेटिव्ह आहेत आम्ही, आम्हालाही कळतं, पण आपण त्रास द्यायची भूमिका कधीच नाही घेतलेली आपण.
हां. ठीक आहे, त्यांची ते शेळी सोडून द्या.
हां ठीक आहे, घ्या बोला त्याच्याशी.
हॅलो.
हां घ्या, ती शेळी सोडून घ्या. एक चक्कर मारते मी तुमच्या भागामध्ये.
सोडली त्यांनी शेळी, पण मग ते आज वारंवार किती दिवस बघायचं ताई साहेब आम्ही?
नाही, येऊ द्या येऊ द्या, वरतून एकदा हे येऊ द्या, मग येते मी तुमच्या इकडे, एकदा चक्कर मारते.
बरं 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 चाला ना एकदा. भरपूर त्रास आहे ताई साहेब.
नाही ठीक आहे.
लोक पैसे काय मागता आमच्याकडून, कुठं काय करता, कुठं मेंढ्या धरता, कुठं बकऱ्या, कितला सहन करायचा आम्ही?
पैसे
आमच्यासाठी सरकारने काहीच केलेलं नाही का?
पैसे कशाचे मागते ते?
ते पैसे अशा जंगलामधून मेंढ्या आल्या का पैसे मागता डायरेक्ट. नाही पैसे दिले का हे येडे चाळे करता.
एक रुपया कोणाला द्यायचा नाही आणि काही नाही.
आता तुमच्या
काय नाही, पाच
सूचनानुसार आम्ही सांगतोय त्यांना, ते म्हणतात ते तिकडंच तुमचे अधिकारी पुढारी तिकडंच राहू द्या.
असं बोलले
हा असे बोलता तुमच्या अधिकारी, तुमचा शहाणपणा हे तिकडेच शिकवा. चालू चालू येता मारायला.
हे जे
स्वतः वॉचमॅन सगळ्यात डाय म्हणतो का तुम्हाला जाऊ का, तुला हाणू का, मारू का, सगळे याच धमक्या आहेत यांच्यावाल्या. कधपर्यंत असं अन्याय सहन करायचा आम्ही?
तुम्ही एक काम करा, जे जे तुम्हाला धमक्या देईन ना त्यांचे नावं बिवं मला व्यवस्थित पाठवून द्या.
चला चला ठीक आहे, त्यांचं सगळ्यांचं देतो.
हो, जे ज्यांनी तुम्हाला धमक्या दिल्या आणि ज्यांनी तुम्हाला पैसे मागितले ना.
हो मी काय म्हणतो मॅडम, कालपासून अक्षरशः भरपूर त्रास भोगलेला यांचा. मी सांगितलं दादा मेंढ्या हाकलून चालल्या तरी सगळ्यात पुढून येत आहे ते मेंढ्या पकडायला. शिपाई हवालदार येतोय इथं.
माझ्याकडे
हां बोला.
मॅडम.
हां.
हां मॅडम, हा आता तुम्हाला खूप.